काय कसली कसली भाजी आहे? पालक, मेथी, आलूवड्या.
आलूवडा आहे, आलूवडा आत्ताच बनवायचे.
आलूवड्या हा का बनवले का भाजी?
आलूवडी बनवून शिकले.
इकडे मावल्यांचा स्टॉक खाली झाले नाही दादा, खपला सगळा स्टॉक ना. छत्रपती शिवाजी महाराज जाम आवडलं होतं मला ते, पण त्याच्यात साईज नाही बारकी, मोठं दाखवतो तुम्हाला. त्यामध्ये आतमध्ये घुसल्या इकडं तर मी पहिल्यांदा आल्या या गलीन, मला तर माहीत पण नव्हता आमच्या एरियान या पण आहे. एका मावशीने सांगला देता दीड दोन तासान बनवून देता कलर मारून ना. दुसऱ्या ठिकाणी एक चांगला भेटला होता, तो पण नाही घेतला. तर मावशी बोलता आता उद्या देता. आता काय लपडा होल, आता आपले महाराज घेऊन टाकता हे. चला मावशी, कवरे रुपयाने द्याल. छान असे दिसतात. त्यांवर पण मोठा असा फोकस सोडलेला आहे. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरी आहेत का? बरी असलीच पाहिजे. तर चला गाईज, मस्तपैकी आता सकाळ बिकाल झाले, उद्याच जाऊ ना. हा ठीक आहे ठीक आहे, जाऊ घे जाऊ घे. परत एकदा बोंबाल ना जरा. बघू शकता आमचा भाई कामाला बी लागले आता, लरून झाले त्याचा फटाक्यांवाल्या मस्त. आता मी पण चहा पिऊन घेता इथं. चलो गाईज, आपल्या भाईने कापा कापी तिकडं किल्ल्याचं काम चालू आहे. आमचा मामा किल्ला बनवला. आणि गाईज इकडे तुम्ही मस्तपैकी जेवण करताय गाईज. काय आहे इकडे बाहेर का तुम्हाला घरात जागा नाही का?
नाही ना, एकदा तिथं काम चालले.
काम चाललंय का? इकडे किचन भारी आहे तुमची, भाजी पण भारी आहे. काय कसली कसली भाजी आहे? पालक, मेथी, आलूवड्या.
आलूवडा आहे, आलूवडा आत्ताच बनवायचे.
आलूवड्या हा का बनवले का भाजी?
आलूवडी बनवून शिकले.
हो नाईस बाबू. आणि याच्यामध्ये मिक्स व्हेज आहे का सगळी?
हा
वा वा वा.
उशीर.
भाजी काय लोणचं आणि खिचडी भातच का?
हा भाजी तर आहे, पण आम्हाला नाही माहिती काय आहे भाजी.
हा काय भारी लागताय का?
हा हा
अच्छा लागताय तुम्हाला? चांगलं लागताय का? Okay okay. आणि इकडे काय आहे किचन का दोघांचं?
हा तिथं
हे इथं किचन, हे काय मोरी का ही भांडी घासायची मोरी का विकायला लावल्यान?
तिथं
बहुत भारी. आज आज माझा घसाचा आवाज थोडासा बसलाय असा वाटतं मला, आवाज वेगळा येतो जरा.
ती थोडीशी कमी आहे
चला काय सबस्क्राईब करा. घे घे खाला खाला ताई. बघू शकता किल्ल्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे.
आता.
कसा आहे गाईज किल्ला? कसा आहे गाईज किल्ला? मस्त आहे ना? pranay patil vlogs काम करतोय.
नागिन
बोल काहीतरी.
आता तोफा मागवल्या, नागिन नागिन मागवल्या, नागिन ना घशाला झाले वांगा. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब. त्याचा कसा बसलाय.
बघू शकता काय मस्तपैकी आता किल्ला इथपर्यंत आलेला आहे आमचा. अजून थोडंसं काम बाकी आहे, ते आता आम्ही करतोच आहे. आणि या राया घेतलेल्या आहेत मस्तपैकी पेराला आणि थोड्याशा मी तिकडे पेरल्यात. आता तुमको दाखवतो. ओके गाईज, तर आता मस्तपैकी इकडे आलेलो आहे शिवाजी चौकात आणि फटाके घेऊन आलेलो आहे आम्ही. बघू शकता आवरी गर्दी आहे सगळी इकडे, दिवाळीची शॉपिंग चालू आहे, नुसती रास गर्दी आहे. न मी एवढा रुमाल बांधले ना पोत ना जाम बेकार घाम फुटले ना, आवाज बी बसले, वांगा झाले घशाचा. तर चला वेदला घेऊन आता मावलं जेवायला आल्या मावलं. फटाके तर घेतलं ना आलो, फुरसत नव्हती. आणि एक मॅटर पण झालता असा, चिरीमिरी मॅटर झालता, कुत्ते भोगते तो हम ध्यान नाही देते, एवढाच बोलायला, जास्त काही बोलणार नाही पुढे. ओके, तर आता आम्ही मावले घ्यायला आलतो, तर तोफा घेतल्या मोठ्या मोठ्या, नागिन घेतल्या, नागिन घेतल्या तीन आणि एक अफजल खानाला घेतले. इकडे मावल्यांचा स्टॉक खाली झाले नाही दादा, खपला सगळा स्टॉक नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज जाम आवडलं होतं मला ते, पण त्याच्यात साईज नाही बारकी, मोठं दाखवतो तुम्हाला. सगळा स्टॉक खाली झाले, आम्हाला इथे मावलं भेटले नाही. ओ निघतो. तर चला गाईज, आता आम्ही जाता दुसरीकडे बघायला, इथं मला भेटलं नाही. ओके, आम्ही कुंभारवाड्यामध्ये आतमध्ये घुसल्या इकडे, तर मी पहिल्यांदा आल्या या गलीन, मला तर माहीत पण नव्हता आमच्या एरियान या पण आहे.
हो हो दिसलं मला पण. बाबा इकडे सगळं शिवाजी महाराज, शिवाजी महाराज तिथं पण आहेत वाटतं शिवाजी महाराज. नाही ना, छोटं नाही मोठं होतं दोन. चला गाईज, आता इकडे मावल्यांचं खूप मोठं दुकान आहे, आपण घुसूयात तिकडे और घेऊन टाकूया. हा तर गाईज चला बघूया. आता इकडे मला जरा जास्ती मावले दिसतात तर मी घेता इकडच्या दोन हे घेतल्या मस्त की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला. बघूया इकडे घेऊया. हे आम्ही दोन तिकडून घेतलेले तोफा वगैरे. ओके गाईज, आम्ही आता इथून पण मावले घेतल्यान, तिकडून पण घेतल्यान. कुठंच दुकानात पुरा स्टॉक भेटणार नाही, सगळा स्टॉक खाली झाले. हे दोन थैल्या भरल्यान, अजून इकडे एक थैली आहे, ही मावशी भरतो मस्तपैकी घेतल्यान. कुठं स्टॉक राहिलेला नाही, सगळे इकडं सगळे घरच्या थोडा थोडा जमा करून आता चालवले आम्ही. चलो गाईज, सबस्क्राईब नाव. ओके गाईज, तर गवस गवस के सब जगह पे वैताग गया, मैं जाम वैताग गया. तर इथं मला गवलेलं आहे आपलंच महाराज. बघूया आता लास्ट ऑप्शन ह्योच आहे ना, आता बाहेर जायच्या रोडवर आम्ही आल्या होतो. बस झाला, एक तास झाला हो. एका मावशीने सांगला देता दीड दोन तासान बनवून देता कलर मारून ना. दुसऱ्या ठिकाणी एक चांगला भेटला होता, तो पण नाही घेतला. तर मावशी बोलता आता उद्या देता, आता काय लपडा होल. आता आपले महाराज घेऊन टाकता हे. चला मावशी, कवऱ्या रुपयाने द्याल? कवऱ्याला किती रुपयाला? कमी नाही का? काय ताई, चालेल चला, आता ऑप्शन नाही तर घ्यायलाच लागेल वाटतं. यो काय पाऊस नाही, पलापल सगळ्यांची. बाबा बाबा मावलं ठेवा या सगळं भिजतान पलापल नुसती चुंदरी ना. आमची बी पलापल होला, आता जायचं वांद होतील एवढा सगळा घेऊन. हे बघा बंधू आमचे आलेले आहेत मस्तपैकी किल्ला बघायला. कसा वाटला आमचा किल्ला? चांगला आहे का? आणि गाईस तुम्हाला पण दाखवतो किल्ला. आता मावले आणले ते लावले ना अजून जरा, आता मावलं बिवलं लावता. जस्ट मावलं बिवलं घ्यायला गेलो तो भिजलो मी जाम. तुम्ही लोकांनी बघलाच असेल, बहुत भिजा मी. तर चला आता मस्तपैकी मोठा छत्रपती शिवाजी महाराज आणलेले आहेत, तर ते लावता जरा. आता जरा काहीतरी खाता, मेरे को बहुत भूक लगा है, जाम चक्कर वगैरे सारखा वाटतो मेरे को, तर आता खातो. तर चला इकडे बघू शकता कुणाल कुणाल आलेला मस्त बघायला किल्ला. आमचा किल्ला घराच्या छतच्या आतमध्ये म्हणून वाचला, नाही तर किल्ला गेला असता पाण्याच्या बरोबर वाहत. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. I love you guys. Okay guys, तर बघू शकता आता आम्ही मावले लावलेले आहेत शिवाजी महाराज, बघू शकता छान असे दिसतात. बापा आहे काय ही नागिन आहे, नागिन तोफा आणले, तोफा आणले.
चलो तर ओके गाईस, तर मस्तपैकी हॉटेल वगैरे बंद करून आलेलो आहोत. तर चला आता तुम्हाला दाखवतो आमचा किल्ला. लय भारी लाईटिंग वगैरे लावलेली आहे. ही बघा झाकमाक झाकमाक छत्रपती शिवाजी महाराजांवर पण मोठा असा फोकस सोडलेला आहे. या बघा कसा महाराज गावसाठी दीड दोन तास लागले, तुम्हाला माहिती आहे. बघू शकता किती भारी आहे.
आणि दाखव पाणी.
इकडं आमची हीर आहे, यो मंदिर, यो घर, ही बाई बसले भाजी करा, बेलबिट्टा लावले सध्या सुका. हीर वाघ आताच पाणी पिऊन चालले हो. ही अंड घेऊन चालले, अंड कलशी यानी चालवल्या मर्क. तिकडे कुस्त्या तो ससा कढीपत्ता खात. आणि ही नागिन, नागिन तोपती. हे इकडे कोणी ठेवलं? तिकडे महाराजांच्या जवळ होतं.
बाहेर ठेवला.
यो कुठला किल्ला आहे माहिती आहे का? पन्हाळगड आहे, पन्हाळगड. जागा कमी पडली म्हणून आम्ही छोटा बनवला.
हा, पुढचा.
तर चला गाईज, आवडला असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी आता थोडासा फेमस होत चालल्या. तर काही लोकांची बुडाला आग लागलेली आहे, जल जलाला लागलेली लोक त्यांची आवड झालेली आहे.
बाईला करते.
तर चला सबस्क्राईब करा.
परत यायला लागलेली.